वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे भाजपा महिला मोर्चा नवीन नाशिकच्या वतीने महिला सक्षमीकरण व आरोग्य जनजागृतीचे आयोजन करण्यात आले. नाशिक येथे भाजपा महिला मोर्चा नवीन नाशिक मंडळतर्फे आयोजित महिला सक्षमीकरण व आरोग्य जनजागृतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. उपस्थित मान्यवर सौ सीमाताई हिरे, नाशिक पश्चिम विधानसभा आमदार रश्मिताई हिरे, सुनील केदारे, नाशिक शहर अध्यक्ष वैभव महाले, प्राध्यापक प्रकाश पंगम, स्वातीताई भांबरे, डॉक्टर सौ क्षमा आगोर, अमोल कोळेश्वर, करुणा जाधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर प्राजक्ता जटार, कोषाध्यक्ष, भाजपा महिला मोर्चा नवीन नाशिक मंडळ अध्यक्ष यांनी केले होते. मोठ्या संख्येने भाजपा पदाधिकारी व महिला उपस्थित होते. यावेळी वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचे उपसंपादक रमेश गिरी गोसावी यांचा सत्कार करण्यात आला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रामचंद्र ताठेसह प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.